अखेर कोर्टाने संतोष देशमुख प्रकरणामध्ये ऐतिहासिक निर्णय घेतला. कोर्टाचा तो निर्णय ऐकून महाराष्ट्रामधील जनता अक्षरशः खुश झालेली आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये कोर्टाने असा निर्णय घेतलाय, तो ऐकून सर्व आरोपी कोर्टामध्येच रडू लागलेत. वाल्मिक कराड पहिल्यांदाच कोर्टामध्ये बोलला, पण न्यायाधीशांनी वाल्मिक कराडला चांगलंच फटकारलं, एकही शब्द बोलून दिला नाही. वाल्मिक कराड आणि बाकीच्या आरोपींना फाशी कशा पद्धतीने आणि किती तारखेला होणार याबद्दल सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी स्पष्टपणे सांगितलंय. मागील वर्षभरापासून वाल्मिक कराडने दोषमुक्तीसाठी अर्ज केला, जामीनसाठी अर्ज केला. हा खटला पुढे कसा ढकलता येईल, यामध्ये आपली मुक्तता कशी होईल याच्यावरती कराडने जोर दिला होता. वर्षभरापासून संतोष देशमुख यांचं प्रकरण न्यायालयामध्ये गेलं, पण या प्रकरणाला वेग मिळत नव्हता. पण आता मात्र या प्रकरणाला चांगलाच वेग मिळालाय. त्याला कारण म्हणजे सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी कोर्टामध्ये केलेला युक्तिवाद. नेमकं कोर्टामध्ये काय घडलं, वाल्मिक कराडला न्यायाधीशांनी का झापलं आणि उज्ज्वल निकम नेमकं काय म्हणाले, कधीपर्यंत आरोपींना फाशी होणार, चला सविस्तर या व्हिडिओमधून आपण पाहूया. आता यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे 23 डिसेंबरला न्यायालयामध्ये सुनावणी पार पडली. त्यावेळेस कोर्टामध्ये बराच वाद झाला होता. या सुनावणीच्या सुरुवातीलाच न्यायाधीशांनी या प्रकरणातील सर्व आरोपी, मग वाल्मिक कराड असो, सुदर्शन घुले असो किंवा मग फरार आरोपी कृष्णा आंधळे असो, या सर्वांना त्यांच्या गुन्ह्याबद्दल माहिती दिली. सोबतच न्यायाधीशांनी संतोष देशमुख यांचं अपहरण आणि नंतर हत्या हा संपूर्ण घटनाक्रम आरोपींसमोरच सांगितला. त्यानंतर न्यायाधीशांनी सर्व आरोपींना विचारलं, तुमच्यावरती लावलेला हा गुन्हा तुम्हाला मान्य आहे का? तेव्हा वाल्मिक कराड आणि बाकीच्या आरोपींनी आमच्यावरती लावलेला हा गुन्हा आम्हाला मान्य नाही असं सांगितलं. त्यावेळेस वाल्मिक कराड भर कोर्टामध्ये म्हणाला, मला बोलायचं आहे, मला काहीतरी सांगायचं आहे, मला बोलण्याची संधी दिली जावी. पण यावरती न्यायाधीशांनी वाल्मिक कराडला चांगलंच फटकारलं. वाल्मिक कराडला स्पष्ट शब्दामध्ये न्यायाधीशांनी सांगितलं, तुम्हाला जेवढं विचारलंय तेवढंच सांगा, हो किंवा नाही, जास्त बोलण्याची गरज नाही. न्यायाधीशांनी वाल्मिक कराडला फटकारलं तरी देखील कराडने आपलं बोलणं चालूच ठेवलं. मला राजकीय द्वेषामधून या खटल्यामध्ये फसवण्यात आले, माझा याच्यामध्ये काही संबंध नाही. या सर्व कारणामुळे काही वेळ कोर्टामध्ये तणाव निर्माण झाला होता. पण खरा ट्विस्ट कोर्टामध्ये तेव्हा आला जेव्हा सर्व आरोपींवरती आरोप निश्चित झाले. 23 डिसेंबरच्या अगोदर 19 डिसेंबरला जी कोर्टामध्ये सुनावणी झाली होती, त्यावेळेस आरोपींनी संतोष देशमुखांना कशा प्रकारे मारलं होतं त्याचे 23 व्हिडिओ कोर्टामध्ये सादर करण्यात आले होते. ते व्हिडिओ न्यायाधीशांनी पाहिले सुद्धा होते.
त्या 23 व्हिडिओच्या आधारे आणि बाकीच्या मिळालेल्या पुराव्याच्या आधारे आरोपींवरती खटला चालवण्यात यावा असा युक्तिवाद सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी केला. त्या आधारावरती न्यायालयाने संतोष देशमुख प्रकरणामधील अटकेमध्ये असलेले 7 आरोपी आणि फरार असलेला आरोपी कृष्णा आंधळे यांच्यावरती आरोप निश्चित केले. म्हणजेच की सर्व आरोपींनी हा गुन्हा केलेला आहे आणि त्याच्याबद्दल भक्कम पुरावे मिळालेले आहे. त्या सर्व आरोपींनी कट करून संगनमताने खून केला, खंडणी मागितली, जातीवाचक शिवीगाळ केली आणि या प्रकरणामधील पुरावे नष्ट केले असे आरोप अटकेमध्ये असलेल्या प्रत्येक आरोपीवरती निश्चित झाले. पण आता या सर्व आरोपींना फाशीच होणार हे कशावरून? कारण की याबद्दल सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. सर्व आरोपींवरती आरोप निश्चित झाल्यामुळे सर्वात मोठी अडचण झाली आहे ती वाल्मिक कराडची. वाल्मिक कराड पहिल्यापासून या खटल्यामध्ये आपला काही सहभाग नाही, आपल्याला जाणून बुजून फसवलं जातंय असा दावा कराड त्याच्या वकिलांमार्फत करत होता. त्यासाठी वाल्मिक कराडने अनेक वेळा दोषमुक्ती आणि जामीनसाठी अर्ज देखील केले होते, पण कराडसाठी केलेले सर्व अर्ज कोर्टाने फेटाळून लावले होते. यामध्ये सर्वात धक्कादायक म्हणजे वाल्मिक कराडवरती आरोप निश्चित झालेत, वाल्मिक कराडने हा गुन्हा केला याबद्दल 23 तारखेला कोर्टामध्ये सुनावणी झाली, तरी देखील कराडने दोषमुक्ती अर्ज पुन्हा एकदा केलाय. पण त्याच्या दोषमुक्ती अर्जाला आता काही महत्त्व राहणार नाही, कारण की त्याच्यावरती आरोप निश्चित करताना त्याला मकोकामधील गुन्हेगार म्हणून मानलं गेलंय. अवधा कंपनीला मागितलेली खंडणी, त्यानंतर संतोष देशमुख यांचं अपहरण करून मारहाण करून केलेली हत्या, या सर्व कटाचा सूत्रधार आरोपी नंबर 1 म्हणजे वाल्मिक कराड असे कोर्टामध्ये ग्राह्य धरण्यात आलं. वाल्मिक कराडच्या वकिलांनी कोर्टामध्ये दावा केला होता, कराडवरती लावलेला मकोका चुकीच्या पद्धतीने लावलेला आहे. कराडला अटक केली तेव्हा त्याची मुख्य कारणं देण्यात आलेली नव्हती. संतोष देशमुखांची हत्या झाली त्यावेळेस वाल्मिक कराड घटनास्थळापासून शेकडो किलोमीटर दूर होता, पण माननीय कोर्टाने कराडच्या वकिलांचा हा युक्तिवाद पूर्णपणे फेटाळून लावला. सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी कोर्टामध्ये जी चार्जशीट दाखल केली त्यामध्ये आठही आरोपींचं लोकेशन, काही चॅटिंग्स आणि कॉल रेकॉर्डिंग होते. त्यामध्ये देशमुख यांना मारहाण करताना केलेले व्हिडिओ आणि देशमुख यांचा जेव्हा जीव जात होता तेव्हा सर्व आरोपींनी साजरा केलेला आनंद, त्यांना केलेली जातीवाचक शिवीगाळ हे सर्व व्हिडिओमध्ये रेकॉर्ड झालं होतं, जो कोर्टामध्ये अतिशय महत्त्वाचा पुरावा ठरला. त्या चार्जशीटमध्ये वाल्मिक कराडचे देखील काही कॉल रेकॉर्डिंग सादर करण्यात आले. त्या रेकॉर्डिंगमध्ये स्पष्टपणे वाल्मिक कराडचा आवाज येतोय आणि तो खंडणीविषयी बोलतोय. त्यानंतर मग खंडणी मागण्यामध्ये देशमुख आडवा आला तर त्याला कायमचा आडवा करा असं वाल्मिक कराडने सुदर्शन घुलेला सांगितलं. ते देखील कॉल रेकॉर्डिंग उज्ज्वल निकम यांनी कोर्टामध्ये चार्जशीटमध्ये दाखल केली. या सर्व पुराव्यावरून वाल्मिक कराडच खरा मुख्य सूत्रधार आहे असं निश्चित झालंय.
देशमुखांची हत्या कोणत्याही रागामधून झालेली नाही. देशमुखांनी खंडणी मागण्यासाठी विरोध केला म्हणून त्याचं पूर्ण प्लॅनिंग करून अपहरण करून अमानुषपणे त्यांची हत्या करण्यात आली, असा आरोप सर्व आरोपींवरती निश्चित करण्यात आलाय. फक्त एवढंच नाही तर वाल्मिक कराडची मागणी होती फक्त देशमुख प्रकरणातील गुन्ह्याबद्दलच त्याचा विचार केला जावा, पण कोर्टाने त्याला स्पष्टपणे नकार दिला. वाल्मिक कराड आणि इतर आरोपींनी अगोदर जे काही गुन्हे केले होते त्याचा देखील कोर्टामध्ये विचार केला जाईल. त्याचबरोबर हा संघटित प्रकारचा गुन्हा असल्यामुळे सर्व आरोपींवरती मोका हा निश्चित झालाय. आता काही झालं तरी एकही आरोपीला मकोकामधून काढण्यात येणार नाही. आता यापुढे जर वाल्मिक कराडने जामीन अर्ज केला तर त्याला ट्विन टेस्ट पार करावी लागेल, म्हणजेच की आपण निर्दोष असल्याचं वाल्मिक कराडने कोर्टाला पटवून द्यावा लागेल. त्याच्यामध्ये दुसरा मुद्दा असतो, आरोपी जामीनवरती सुटल्यानंतर तो पुन्हा दुसरा गुन्हा करणार नाही हे कोर्टाला पटवून देणं. पण वाल्मिक कराडचे कॉल रेकॉर्डिंग, आवादा कंपनीला मागितलेली खंडणी आणि त्याच्या आदेशावरती चालणारी टोळी या सर्व पुराव्यामुळे वाल्मिक कराड या प्रकरणामधील मुख्य मास्टरमाइंड सिद्ध होतोय. दुसऱ्या बाजूला वाल्मिक कराडने अगोदर केलेल्या गुन्ह्यामुळे तो जर जामीनवरती बाहेर पडला तर पुन्हा गुन्हा करणार नाही याची देखील खात्री कोर्टाला नाहीये. त्यामुळं साहजिकच वाल्मिक कराडचा बाहेर येण्याचा मार्ग पूर्णपणे बंद झालेला आहे. यामध्ये सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी कोर्टाला विनंती केलेली आहे, हा खटला लवकरात लवकर चालावा, कारण की हे सर्व आरोपी हा खटला लांबवण्याचा प्रयत्न करत होते आणि त्याबद्दल त्यांनी कोर्टाला पटवून देखील दिलं. पण यामध्ये सर्वात मोठा प्रश्न म्हणजे वाल्मिक कराडला फाशी होईल का? कारण की वाल्मिक कराड वारंवार सांगतोय, जेव्हा हा गुन्हा घडला तेव्हा मी घटनास्थळी नव्हतोच. कराडवरती मकोका चार्ज फ्रेम झालेला आहे. अगोदर खंडणी, मग अपहरण आणि त्यानंतर हत्या, या सर्व प्रकरणामध्ये तो मुख्य सूत्रधार आणि आरोपी क्रमांक 1 आहे. जेव्हा संतोष देशमुखांना मारहाण झाली होती तेव्हा प्रत्यक्षदर्शी वाल्मिक कराड तिथं उपस्थित नसला तरी देखील कॉलवरून तो सुदर्शन घुलेला ऑर्डर देत होता आणि हे सर्व प्रकरण मोबाईलवरती पाहत होता, ते सुद्धा समोर आलेलं आहे. कॉल रेकॉर्डिंग आणि मारहाणीचे व्हिडिओ हे एकदम भक्कम पुरावे आहेत. पण हे सर्व असताना देखील साक्षीदारांचे जबाब कोर्टामध्ये महत्त्वाचे ठरले जातील. जर कोर्टामध्ये गुन्हा सिद्ध झाला तर वाल्मिक कराड आणि त्याच्या संपूर्ण टोळीला शिक्षा होईल. पण कराडला आणि बाकीच्या आरोपींना फाशी होईल की जन्मठेप, त्यासाठी कोर्टामध्ये संतोष देशमुख प्रकरण हे रेअरेस्ट ऑफ रेअर ठरणं गरजेचं आहे. जर संतोष देशमुखांचं प्रकरण रेअरेस्ट ऑफ रेअर ठरलं तर सर्व आरोपींना फाशीची शिक्षा होणार. भारतीय कायद्यानुसार हत्येच्या गुन्ह्यासाठी जन्मठेप ही शिक्षा सुनावली जाते. कोणतंही प्रकरण रेअरेस्ट ऑफ रेअर ठरवण्यासाठी 3 मुद्द्यांचा विचार केला जातो. केलेला गुन्हा अत्यंत क्रूर आणि अमानुष पद्धतीने झालेला असेल. दुसरा मुद्दा म्हणजे गुन्हेगाराने अत्यंत नीच हेतूने किंवा समाजामधील दुर्बल घटकांवरती हल्ला केलेला असेल. आणि तिसरा म्हणजे गुन्हेगार सुधारण्याची कोणतीही शक्यता नसल्यास.